राहूल गांधी यांची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात प्रवेश करत होती. दिवस होता सात नोव्हेंबर दोन हजार बावीसचा. याच दरम्यान दुसरीकडे चर्चा सुरू होत्या त्या काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाच्या. मात्र प्रत्यक्षात असं काही घडलंच नाही. मंडळी, या सगळ्यामध्ये आत्ता देखील काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत, असा दावा देखील भाजपच्या एका नेत्यानं केला आहे. नेमका हा दावा काय आहे आणि या नेत्यानं हा दावा का केला आहे हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्यापूर्वी पाहूयात अशोक चव्हाण यांची नेमकी राजकीय कारकीर्द काय आहे. चाळीस वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून अशोक चव्हाण यांची नांदेड जिल्ह्यात राजकीय वाटचाल सुरू आहे. मुंबईला त्यांनी पदवी आणि एम बी एचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर ते नांदेडच्या राजकारणात सक्रिय झाले. काही दिवस त्यांनी युवक काँग्रेसमध्ये काम केलं आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी निवडणुकीत ते नांदेडचे खासदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते विधान परिषदेवर निवडून येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झाले आणि एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांनी सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री, ग्रामविकास तसंच गृहराज्यमंत्री पदाचा कारभार सांभाळलाय. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी मुदखेड मतदारसंघातून निवडून येत विलासरावांच्या मंत्रिमंडळामध्ये महसूल मंत्री म्हणून देखील काम केलंय. अशोकरावांनी या सगळ्यामध्ये चांगली कामगिरी जी आहे ती काँग्रेस पक्षामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दोन हजार चारच्या निवडणुकीत पुन्हा देखील त्यांनी विलासरावांच्या मंत्रिमंडळामध्ये उद्योग आणि सांस्कृतिक खात्याचं कॅबिनेट मंत्रिपदही भूषवलंय. यानंतरही त्यांच्या राजकीय प्रवासाचा स्पीड आपल्याला कमी झाल्याचं दिसत नाही. सध्याही अशोक चव्हाण हे काँग्रेसमध्ये चांगले सक्रिय आहेत. हायकमांडकडे, दिल्लीतल्या हायकमांडकडे अशोक चव्हाणांच्या शब्दाला अजूनही किंमत आहे. याशिवाय सोनिया गांधींचे विश्वासू म्हणून देखील अशोक चव्हाणांकडे पाहिलं जातं. पण याच काँग्रेससाठी निष्ठावान राहिलेल्या अशोक चव्हाणांबद्दल अजूनही चर्चा सुरू आहे. या चर्चा आहेत त्यांच्या भाजप प्रवेशाच्या. या चर्चेचं सध्याचं कारण म्हणजे भाजपचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केलेला दावा. भाजप खासदार प्रतापराव चिखलीकर असं म्हणतायत की माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. बावनकुळे नांदेड दौऱ्यावर होते, त्याच दरम्यान हे वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. मुखेड आणि नांदेड शहर त्यांनी शंभर सुपर वॉरियर्सची बैठक घेतली. या बैठकीत अशोक चव्हाण भाजपात येण्यास इच्छुक असल्याचं कार्यकर्त्यांसमोर सांगितल्याचंही चिखलीकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा अशोकरावांच्या प्रवेशावरून चर्चांना उधाण आलंय. अशोक चव्हाण यांच्या कारखान्याची दीडशे कोटी रुपयाची थकहमी मागच्या सरकारने माफ केली नाही, पण भाजपच्या नेत्यांकडे जेव्हा अशोक चव्हाण गेले तेव्हा महायुती सरकारनं थकहमी ही दिली आहे असं देखील चिखलीकर यांनी म्हटलंय.
यावरूनच लक्षात घेतलं पाहिजे की अशोक चव्हाण सत्तेसाठी येऊ शकतात, त्यांच्यासाठी हे काही नवीन नाही, आम्ही त्यांचे भाजपात स्वागत करू असं देखील भाजपचे जे खासदार आहेत प्रतापराव चिखलीकर यांनी म्हटलंय. चिखलीकरांच्या या दाव्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही कुणाकडे जात नाही, पक्ष फोडायला जात नाही, पण कुणी भाजपचा दुपट्टा घालणार असेल तर त्यांचं स्वागतच करतो, असाच काहीसा प्रतिक्रिया जी आहे ती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अशोक चव्हाण यांच्या राजकीय भाजपच्या प्रवेशाची चर्चा सुरू झालेली आहे. मात्र गेल्या काही वर्षातला विचार करता भाजपने केलेले राजकीय प्रवेशाबद्दलचे काही दावे खरे ठरले तर काही दावे खोटे देखील ठरले. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्याबद्दलचा दावा खरा ठरतो का खोटा हे पाहणं राज्यातल्या राजकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली, याशिवाय राज्यातल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.